शांत बसता का? नाही तर मला सांगा काय मी नीट करू शकतो. आणि दुसऱ्याचा जर असला तर घरात जाऊन नीट करू शकतो. माया नादी लागायचं नाही. हा, तुम्ही बाराचे आम्ही चौदाचे, कसल्या भानगडीत पडायचं नाही. शांत शांत राहून द्यायचं. मराठ्याचा असल टाकली फेकली असली चलू दे थोडंफार, पण दुसऱ्याचं जर कोणी असं ना वळवळ करत असेल ना, घरात घुसून हाणायची ताकद आहे आमच्या घरात घुसून. लय सहन केला भाऊ, लय लोकांनी त्रास सहन केला. पंच्याहत्तर वर्ष माया मराठ्याच्या, तुला काय सांगावं. कसल्याने यायचं आमच्या आईला घोडा लावून जायचं बास रे, त्याच्यासाठी जेवण नाही. तुमच्या हातात जे आहे ना तितकं धारधार आमच्या सुद्धा हातात आहे. तुमची जशी भाषा तसं आमची वागायची तयारी आहे. तुम्ही आमच्या लेकीबाळीला जगू देणार, तुम्ही आमच्या पोराला जगू देणार, तुम्ही आम्हाला आरक्षण घेऊ देणार, नोकऱ्या खाऊन देणार. माझा का दादागिऱ्या करून दादागिऱ्या तुम्हाला वाटतं तुम्हाला दादागिरी, आमच्या दादागिरी नाही, आमच्या तुमच्या ताकद आमच्या तंगडीला फिरून दगडा वापरायची तयारी. ते बाकीचे नाटक फक्त शिकायचे नाही. मला वाटतं नको, समाज मोठा आहे, मागा लागला आखडणार नाही, म्हणून मी आपला गप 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 घेतोय. हे गोल गोल इतड भर मुठभर नाही तर आणि गोल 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 आम्ही जाऊ द्या म्हणतो. आपला एखादा डोका जरी फुटला तर जाऊ द्या, त्याला वाटलं भेटेतच भेटेत नाही भाऊ. फुटाण्याला सुद्धा सापडायचं लागतो फुटाण्याला. मला उगाच बोलायचं तर बोलायला लावू नका.